మీ కృష్ణా లోల్గే సాక్షణే ఆస తారహల్గ శ్రీనగర ఫిరాయల వగేరే आय uh, टी सी टूर मार्फत आम्ही एकवीस तारखेला चेक चेक इन केलं पहलगाम मध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला दुसऱ्या दिवशी आम्ही बावीस तारखेला जिथले साईट सिईंग करायला गेलो होतो तर तिथं एट साईट सिईंगच आमचं पॅकेज होतं तर आम्ही ते करताना पहिले ती तीन नंबरची आमची जी होती साईट ती कोणती बैसरण बैसरण व्हॅली मध्ये आम्ही होतो तिथे एक दीड तास होतो आम्ही तिथून निघाले की पंधरा ते वीस मिनिटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे मग आम्हाला जसा आवाज आला आमचे जे घोडेवाले जे, जे होते हेल्पर तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेल मध्ये ट्रान्सफर केला आम्हाला तर अशा असं म्हणजे नंतर का आम्हाला काय आलं कि ते आतंकवादींना पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला होता नंतर आम्हाला कळालं की आतंकवादी हल्ला झाला आम्ही हॉटेलच्या रूम मध्ये गेल्यावर आम्हाला थोडस हे वाटलं मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून आम्ही मग तिथल्या लोकलना आम्हाला सपोर्ट केल्यामुळे आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा पोलीस वगैरे जसं हल्ला झाला तसं मध्ये म्हणजे दोनच मिनटात आर्मी सीआरपीएफ चॉपर वगैरे सगळे चालते मध्ये कारण जवळच आहे कॅम्पस त्यांचा पहिले काय नव्हतं पहिले होत पण ह्याला नव्हतं मध्ये नव्हतं तिथं वाले कोण नव्हते काय नाही हल्ला झाल्यावर पोलिसवाले हे ती गेले चॉपर मग आम्ही तर खालीच होतो ना थोडं म्हणजे झाल्यावर हल्ला आम्ही लगेच दहा पंधरा मिनिटानंतर आम्ही गेले की ते हल्ला झाला असं काय आम्हाला